नमस्कार, जय भीम. मला हे सांगायचं आहे की जे अतिवृष्टीमध्ये जे लोकांचे नावं यादीमध्ये ॲड आहेत, जेणेकरून बाबर कॉलनी, कुर्शी कॉलनी, मुनीम कॉलनी, म्हाडा परिसर, सारसे दर्गा परिसर, विकासनगर, मंत्रीनगर, अलिबागनगर या ठिकाणीतील लोकांनी ज्यांनी ज्यांनी राशन घेतलं त्यांना तर राशन भेटलेलं आहे. मग ज्याला जर राशन नाही भेटलेलं त्यांनी उद्या पण 26, 27, 28 ह्या 3 दिवसामध्ये राशन आणावे. आणि अलिबागनगरमध्ये जे लोक आहेत त्यांनी हे तर हुसेनभाई यांना संपर्क करावा. आणि मंत्रीनगरमध्ये बबन वाळे आणि विकासनगर, विकासनगर झोपडपट्टी किंवा सारसई दर्गा परिसर यासाठी अनिसला संपर्क करावे. आणि बाबर कॉलनी, मुनीम कॉलनी, कुर्शी कॉलनी त्यासाठी एजाजभाई, गफारभाई, आशूभाई यांना संपर्क करावे. आणि त्याचबरोबर बाबर कॉलनीच्या जे एरिया आहेत, बाबर कॉलनी, कुर्शी कॉलनी, मुनीम कॉलनी, सारसई दर्गा परिसर, मंत्रीनगर, विकासनगर, या अलिबागनगर या ठिकाणासाठी राशन दुकान आपल्याला सुमनताई गव्हाणे शाळेजवळील शाकीरभाई यांची राशन दुकान आहे, त्या ठिकाणी जाऊन आपले आपले राशन घ्यावे. ज्यांनी करून ज्यांनी पहिले राशन घेतलं त्यांचं मग मिळालेलं आहे आणि ज्यांना नाही मिळालं त्यांनी घेणे. आणि ज्यांनी कधी काही प्रॉब्लेम असलं तर त्यांनी मला संपर्क करावे. आणि त्याचबरोबर ज्या लोकांचे पैसे पण नाही भेटलेले त्या लोकांना पैसे पण भेटणार आहेत, काय काळजी करू नका. ज्याचं यादीमध्ये नाव आलेलं आहे त्यांना 100% राशन पण भेटणार आहे आणि पैसे पण भेटणार आहे. कारण की आपल्यासोबत शासन आहे, काय काळजी करायची गरज नाही. आणि शेवटी तर आम्ही आहेतच.